नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार विचारण्यात येणाऱ्या व अतिसंभाव्य अशा साडेपाच हजार प्रश्नसंच या सिरीजमधील भाग क्रमांक चौदा बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रापर्यंत शेअर करा व स्पर्धा परीक्षा विषयक सर्व अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तसेच मित्रांनो, या व्हिडिओची Pdf तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, सरदार पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बारडोली सत्याग्रह हा मित्रांनो सरदार पटेल यांनी केला होता. पुढचा प्रश्न आहे, कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रौलेट कायदा हा कायदा मित्रांनो काळा कायदा म्हणून ओळखला जातो. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र पोलीस विभागाकडून कोणते मासिक प्रकाशित केले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, दक्षता हे मासिक महाराष्ट्र पोलीस विभागाकडून प्रकाशित केले जाते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर खालीलपैकी कोणत्या चळवळीशी संबंधित होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अंधश्रद्धा निर्मूलन यांच्याशी मित्रांनो डॉक्टर नरेंद्र दाभोळकर संबंधित होते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, भरतपूर राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, राजस्थान या राज्यामध्ये भरतपूर हे राष्ट्रीय उद्यान आहे. पुढचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांना मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, पंजाब राज्य. मित्रांनो शेतकऱ्यांना मृदा स्वास्थ्य कार्ड वितरित करणारे देशातील पहिले राज्य आहे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिले स्मार्ट विलेज कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हरिसाल हे मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील पहिले स्मार्ट विलेज आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी कोणती आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, I N S Arihant ही मित्रांनो भारताची पहिली स्वदेशी बनावटीची आण्विक पाणबुडी आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, विधानसभा बरखास्त कोण करू शकतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए, राज्यपाल. राज्यपाल हा मित्रांनो विधानसभा बरखास्त करू शकतो. पुढील प्रश्न आहे, हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी, लोह. लोहाची आवश्यकता मित्रांनो हिमोग्लोबिन तयार करण्यासाठी असते. पुढचा प्रश्न आहे, धनविधेयक हे सर्वप्रथम कोठे मांडता येते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, लोकसभेमध्ये सर्वात प्रथम धनविधेयक मांडता येते. बघा पुढील प्रश्न, पुढील प्रश्न आहे, पंचशील तत्त्वे खालीलपैकी कोणी मांडले होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी डॉ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मित्रांनो पंचशील तत्त्वे मांडले होते. पुढील प्रश्न आहे, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी झेलम. झेलम या नदीकाठी श्रीनगर हे शहर वसले आहे. कोणत्या नदीकाठी? झेलम. पुढील प्रश्न आहे, विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा कोणी केला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लॉर्ड डलहौसी यांनी विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला होता. पुढील प्रश्न आहे, राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उमेशचंद्र बॅनर्जी हे मित्रांनो राष्ट्रीय सभेचे पहिले अध्यक्ष होते. पुढील प्रश्न आहे, कोणार्क येथील कोणते मंदिर जगप्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सूर्य मंदिर हे मित्रांनो कोणार्क येथील मंदिर जगप्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारताचे संविधान कधी स्वीकारण्यात आले होते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी मित्रांनो भारताचे संविधान स्वीकारण्यात आले होते. पुढचा प्रश्न आहे, टेलिफोनचा शोध कोणत्या शास्त्रज्ञाने लावला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अलेक्झांडर बेल यांनी मित्रांनो टेलिफोनचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न आहे, फॉरवर्ड ब्लॉक या संघटनेची स्थापना कोणी केली होती? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सुभाषचंद्र बोस यांनी मित्रांनो फॉरवर्ड ब्लॉक या संघटनेची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न आहे, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण होते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए विनोबा भावे हे मित्रांनो वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. पुढचा प्रश्न आहे, विद्युतधारा मोजण्याचे एकक काय आहे? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अँपियर यांनी मित्रांनो आपण विद्युतधारा मोजण्याचे एकक असे म्हणतो. पुढचा प्रश्न आहे, ॲल्युमिनियम कोणत्या खनिजापासून मिळवले जाते? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी बॉक्साईट या खनिजापासून ॲल्युमिनियम हे मिळवले जाते. पुढचा प्रश्न आहे, न्यूट्रॉनचा शोध कोणी लावला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक बी चॅडविक. चॅडविक या शास्त्रज्ञाने न्यूट्रॉनचा शोध लावला होता. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, चाबहार बंदर कोणत्या देशामध्ये आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक डी इराण या देशामध्ये मित्रांनो चाबहार बंदर आहे. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बावीस जून अठराशे सत्त्याण्णव रोजी पुण्यातील प्लेग कमिशनर रँडचा वध कोणी केला होता? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक ए दामोदर चापेकर यांनी मित्रांनो पुण्यातील प्लेग कमिशनर रँडचा वध केला होता. पुढचा प्रश्न आहे, तापी व पांझरा नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर या प्रश्नाचे उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी मुडावद या ठिकाणी मित्रांनो तापी व पांझरा नद्यांचा संगम होतो. पुढचा प्रश्न आहे, सोनार ही यंत्रणा कोणत्या तत्वावर चालते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर ऑप्शन क्रमांक सी प्रतिध्वनी या तत्वावर मित्रांनो सोनार ही यंत्रणा चालते. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, कपडे धुण्यासाठी कोणता सोडा वापरतात? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सोडियम कार्बोनेट. हा मित्रांनो कपडे धुण्यासाठी वापरण्यात येणारा सोडा आहे. कोणता? Sodium carbonate. पुढचा प्रश्न आहे, कोणकोणते जीवनसत्व मानवी शरीरात तयार होतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ड व के हे दोन जीवनसत्व मित्रांनो मानवी शरीरात तयार होतात. पुढचा प्रश्न आहे, कुत्रे चावल्यामुळे होणाऱ्या रोगास काय म्हणतात? तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी हायड्रोफोबिया असे आपण कुत्रे चावल्यानंतर होणाऱ्या रोगास म्हणतो. कोणता? हायड्रोफोबिया. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.